हे तुम्हाला बसेल 160 रुपयाला दोन.
160 मध्ये दोन.
दोन सहा स्वीटसाठी, सूपसाठी मल्टी युजेबल आहे. हे पण मायक्रोवेव्ह सेफ आहे.
हा हा
फक्त 495 रुपयाला तुम्हाला सेट बसेल. ह्याच्यामध्ये हो.
495 मध्ये. याची किती प्राइस आहे?
150.
हे बघा, 150 मध्ये सुंदर असं हे तुम्ही गिफ्ट सेट आहे, 2 कप आणि एक ट्रे.
गिफ्ट सेट आहे, दोन कप आहेत आणि एक ट्रे आहे. हो. चार बाउल आहेत आणि चार मग आहेत. ही आपला नाश्ता सर्व करण्यासाठी एक ट्रे आहे, तो पण पार्टिशन वाला आहे. त्याच्यामध्ये काय पण वेगवेगळ्या टाईपचे आणि तीन तीन वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता तुम्ही सर्व करू शकता.
अच्छा, याची प्राइस काय? मी अमित रासम, maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मंडळी, मी आलेलो आहे आज ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये हे आहे ठाण्यातील प्रसिद्ध असं पेढ्या मारुतीचं मंदिर. आणि ह्या पेढ्या मारुतीच्या मंदिरासमोरच आहे हे श्री भवानी एंटरप्राइजेस. तर दिवाळीमध्ये आपल्याला सुंदर सुंदर अशा काही वस्तू गिफ्ट म्हणून तुम्हाला देता येतील, त्या ह्या भवानी एंटरप्राइजेसमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ह्या इथे तुम्हाला परवडतील अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही भेट स्वरूपात एखाद्याला देऊ शकता. आता त्या वस्तू कोणत्या आहेत आणि त्यांच्या किमती काय आहेत हे आता आपण जाणून घेऊया. तर आता हे आहेत काचेचे जार, म्हणजे बॉटल्स आहेत या.
हेरा कंपनीचं आहे. हे पण तुम्हाला दोन पीसचा सेट बसेल.
110 रुपयाला ना हे?
दोन पीस.
2 पीस 110 रुपये.
हा, 10 रुपयाला दोन बसेल.
हे 110 रुपयाला बसणार आहे.
हा, हेरा कंपनी.
एरा कंपनीचे आहे ना?
त्याच्यामध्ये तुम्हाला दोन बाउलचं त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स ते चॉकलेट घेऊन आणा, कोणाला पण गिफ्ट करायचं तर करू शकतो.
अच्छा, म्हणजे हे 2 बाउल्सचं पॅकेट आहे ना हे?
हा, दोन बॉलचं पॅकेट आहे. हे तुम्हाला बसेल 160 रुपयाला दोन.
160 मध्ये दोन.
दोन पीस. त्याच्यामध्ये चार पीसचा पण पॅकिंग आहे. 190 रुपयाला चार पीस देणार.
अच्छा, बघा सुंदर असं आहे, म्हणजे तुम्ही ड्रायफ्रूट ठेवू शकता, खीर वगैरे साठी, मल्टी युजेबल साठी, आईस्क्रीम साठी, बरोबर,
हा, मल्टी युजेबल आहे. नंतर तुम्हाला आईस्क्रीमसाठी, स्वीटसाठी प्रत्येकामध्ये यूज होणार तो तुम्हाला.
वेगवेगळ्या याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता.
हे दोन पीस आहे.
बघा, सुंदर असं हे क्रिस्टल मध्ये काचेच आहे.
क्रिस्टल मध्ये असेल, काचेचं. त्याच्यामध्ये चार पीसचा पण पीसचा सेट.
4 पीसचं पण आहे, म्हणजे 2 बरोबर तुम्हाला 4 पीस पण दाखवू शकतात.
हो, हे 3 पीस जार्स आहे. हे तुम्हाला 130 रुपयाला सेट आहे.
हा, 130 रुपयाला.
हा,
बघा, सुंदर सुंदर अशा एकदम बजेटमध्ये तुम्ही देऊ शकता अशा गिफ्ट आहेत.
जर कोणाला गिफ्ट बिफ्ट द्यायचं तर आपण रॅप बिप करून देऊ शकतो ना?
हो, एकदम रॅपिड क्वांटिटी ऑर्डर मध्ये आम्ही गिफ्ट मध्ये करून देतो. ते पण आपलं मल्टी
मल्टी.
हो.
अच्छा, म्हणजे असं गिफ्ट पॅकिंग आपल्याला इकडे करून मिळणार.
हे पण सिंगल सिंगल पीस बॉक्स packing येणार. हा तुम्हाला 100 रुपयाला येणार, हा 150 रुपयाला येणार.
हे पण काचेचेच आहेत ना?
हो, काचीचे काचीचे.
वा, सुंदर असे आहेत काचेचे. याची पण प्राइस कशी आहे ती?
हे 100 रुपयाला आहे, हे 150 रुपयाला आहे, हे पण 150 रुपयाला आहे.
100 रुपये. 100 आणि 150.
आणि हे टू पीसचा सेट आहे.
2 पीस.
एकावरती एक दोन तुम्ही आता टेबलवरती ठेवू शकता तुम्ही.
अच्छा, हां, डायनिंग टेबल सेट आहे.
आणखी हो, चॉकलेट्स आहे, ड्रायफ्रुट्स आहे, मल्टी युजेबल स्वीट आहे, दिवाळीमध्ये वापरू शकता तुम्ही. हे तुम्हाला 400 450च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा.
आणि हे 3 पीस जार सेट आहे, पुरा बोरोसिल कट ग्लास जार सेट आहे.
हां.
हे 3 पीसचा सेट आहे, तुम्हाला 650ला. आणि होलसेलमध्ये घेणार तर तुम्हाला क्वांटिटी प्राइस कमी.
650. अच्छा, म्हणजे तुम्ही जर हे होलसेलमध्ये जर घ्याल तर याची आणखी प्राइस,
क्वांटिटी तुम्हाला कमीत कमी 20-25 सेट राहिला तर तुम्हाला डिस्काउंट भेटेल,
हां, म्हणजे जेवढी क्वांटिटी असणार तेवढी प्राइस कमी होईल.
कमी हो असं आहे होलसेल.
अच्छा, सुंदर असं एकदम.
हे 3 पीसचा सेट आहे, हा 3 पीसचा सेट आहे. हा पण फॅन्सी आयटम आहे. आता ह्या वर्षी झालेला आहे. पूर्ण वुडन ट्रे आहे.
हां हां अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
हे 1200च्या रेंज आहे, 1350 सॉरी.
1200. अच्छा.
आता हे दुसरं ॲक्रेलिक मध्ये सेट आहे, 6 पीसचा सेट, अनब्रेकेबल आहे.
अनब्रेकेबल आहे, म्हणजे पडलं तरी हे तुटणार नाही.
हो, तुटणार नाही.
अच्छा.
हा. याच्यामध्ये 4चा सेट आहे, आणखी स्टीलचा पण सेट आहे,
हा, स्टीलमध्ये आहे का?
स्टील मध्ये आहे, पुन्हा एअरटाईट आहे.
अच्छा.
हे 4 पीसचा सेट आहे. हा ॲक्रेलिक मध्ये आहे, पॉलिकार्बन मटेरियल. असं ग्लासवेअर मध्ये पाहिजे तर ग्लासवेअर मध्ये पण आहे, पुन्हा काच मध्ये आहे.
हा पूर्ण काचेचा आहे का?
हे 1250 रुपयाला
1250 वुडन मधनं आणखी.
वुडन मध्ये. हा फक्त आपण टी शर्ट नवीन आलेला आहे, मस्त एलिफंट डिझाईनचा. त्याच्यामध्ये 2 डिझाईन आहेत.
हां हां हां
हा 1135 रुपयाला सेट आहे.
1135.
6 कप आणि एक स्टील. त्याच्यामध्ये 2 डिझाईन आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये कलरफुल मग्स पाहिजे तुम्हाला, मग्स पण सेट आहे अवेलेबल. ते पण तुम्हाला 6 पीसचा सेट 595 रुपीजला आणि प्लस मायक्रोवेव्ह सेफ आहे, मायक्रोवेव्ह तुम्ही यूज करू शकता.
मायक्रोवेव्ह मध्ये आपण टाकून यूज करू शकतो.
हो, आणखी हा एक डिझाईन येतो, आता माझ्याकडे माल नाही आहे, हे पण माल तुम्हाला भेटेल.
अच्छा.
असं लाइनिंग लाइनिंग वरती डिझाईन येणार, जसं हे प्लेन आहे याच्यामध्ये असं लाइनिंग लाइनिंग.
हां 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 लाईन मध्ये येणार ते, म्हणजे थोडक्यात असं आहे.
हा हो, सेम सेम असंच येणार.
असं, हां हां.
याच्यामध्ये 6 कलर आहे ना,
अच्छा,
6 बोल्ट.
फुडिंगचं आहे का?
हा, 6 स्वीटसाठी, सूपसाठी मल्टीयुजेबल आहे. हे पण मायक्रोवेव्ह सेफ आहे.
हां हां हां
फक्त 495 रुपीजला तुम्हाला सेट बसेल. याच्यामध्ये हो
495 मध्ये छान आहे बघा एकदम. म्हणजे जवळपास अर्धा डझन बाउल आहे आणि हा मोठा बाउल आहे.
4
मायक्रोवेव्ह मध्ये यूज करू शकता.
हो,
495 सुंदर अशी प्राइस पण आहे.
कलर पण अवेलेबल आहे.
म्हणजे एकदम आपण घ्यायला गेलात तर एकदम बजेटमध्ये आपल्याला या इथे परवडण्यासारख्या काही वस्तू आहेत.
हो, हे पण गिफ्ट आयटम आहे. त्याच्यामध्ये 2 कप आणि 2 स्नॅक बाउल आहे.
स्नॅक बाउल
हा, हे तुम्हाला येईल 450ला, 450 रुपयाला.
450 मध्ये 2 कप आणि स्नॅक बाउल ना.
हा, हे पण हा 2 स्नॅक बाउल. तर काय तर तुम्हाला असं ना चाय द्यायचं.
अच्छा, नाश्ता बिष्टा काय ठेवायला साठी ते.
हा, आणि हे पण बोरोसिल कंपनीचं आहे.
अच्छा,
बोरोसिल मायक्रोवेव्ह सेफ आहे. मायक्रोवेव्ह मध्ये पण तुम्ही वापरू शकता. हे बघा, dishwasher Safe, microwave safe.
okay okay.
हे सेट पण आहे आपल्याकडे. चपाती कॅसरोल पण तुम्ही यूज करू शकता.
अच्छा, हा,
याच्यामध्ये राईस ते सर्विंगला.
हे 2 पीस आहेत का?
हे 2 पीसचा सेट 1900 रुपयाला, फॅन्सी आयटम.
1900 मध्ये. अच्छा,
आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक हा पण एक व्हरायटी रोज गोल्ड मध्ये. हे पण गिफ्टिंगला तुम्ही वापरू शकता.
हा हा हा. हे कॉपर आहे का?
नाही, कॉपर नाही, स्टीलवरतीच आहे. त्याच्यावरती आहे ना हे केलेलं आहे.
अच्छा, डिझाईन आहे का?
हा,
कलर
त्याच्यामध्ये हा पण एक आहे. एक कॅसरोल आणि एक टी पॉट.
टिपॉट. हा,
हा, हे 1600 रुपये आहे.
हे 1600 मध्ये
हा, त्याच्यामध्ये मग तुम्हाला क्वांटिटी बल्कमध्ये घेणार तर तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
मिल जाएगा, सैंपल बताने
चांगलं आहे.
हो, कमी
होलसेलमध्ये कमी होणार रेट क्वांटिटी प्रमाणे.
क्वांटिटी. आणि एक मोठा प्लेट.
हे बघा, हे गिफ्ट सेट पण आहेत, सुंदर असे आहेत. ह्या बघा, सुंदर अशा स्क्वेअर मध्ये आहेत.
हे पण डिशवॉशर सेफ आहे, मायक्रोवेव्ह सेफ आहे आणि हे अनब्रेकेबल टाईप
फोटो है अपने पास, फोटो खींचना कप सेट का
अनब्रेकेबल आहे,
नाही, नॉर्मल.
100
नॉर्मल.
हा, असं हातातनं काय पडलं तर नाही होणार
अच्छा, अच्छा, तुटणार नाही, म्हणजे लहान पोरांकडनं तुटायची शक्यता कमी आहे याच्याकडनं.
असं. हा
याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत.
हा, प्रिंटेड असं एक रेक्टँगल आहे, एक स्क्वेअर आहे आणि एक राऊंड आहे.
हे प्रिंटेड आहेत, रेक्टँगल आहे, स्क्वेअर आहे आणि सर्कल मध्ये पण आहे.
हे अनब्रेकेबल नाही आहे, हे साधं आहे.
हे साधं आहे का?
ये 130 है,
याची काय प्राइस आहे?
हे 1350 रुपयाला आहे.
127,
1350.
ये 150 MRP।
असं फ्रूट बाउल पण आहे.
Fruit bowl. हा,
हाँ,
हे तुम्हाला आता दिवाळीमध्ये आहे ना, तुम्हाला
हे सगळं डायनिंग
ये आपका 125 का
फ्लोटिंग फ्लावर्स आहे, फ्लोटिंग कॅनल्स आहे, तसं सजावटीसाठी पण तुम्ही वापरू शकता.
अच्छा, हा, म्हणजे सजावटीसाठी वापरू शकतो आपण हे.
नंतर आहे ना पाहिजे असेल तर हा कलरफुल पण आहे त्याच्यामध्ये.
सुंदर असं आहे, सुंदर असं बाउल आहे. हा. याची काय प्राइस आहे?
हे 690ला आहे, 690.
690.
व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे असं काय.
आणि हे वरचे जे जार आहेत.
हे लेमन सेट आहे, 4 ग्लास आणि एक जग येणार.
गाड़ी पार्किंग करने का है।
अच्छा, हा
हा आपला विस्की सेट आहे, 6 विस्की ग्लास आणि एक डिकॅन्टर आहे विस्की भरून ठेवण्यासाठी.
हा, अच्छा,
हम आए नहीं
आणि हे लेमन सेट आहे,
है अपना पहचान
लेमन सेट.
6 ग्लास आणि एक जग येणार.
ओके.
याच्यामध्ये पण 4 ग्लास एक जग आहे. आणि सुंदर सुंदर असं आपले
हा हा हा,
कहीं कहीं में गिरा दिया ना, फिर वो सुविधा उठा नीचे नहीं उठाते।
जे हे पण आहेत आपल्याकडे काचेचे पॉट पण आहे, पाणी भरून ठेवण्यासाठी.
पाणी भरायला.
लहान मुलांना कसं शरबत झाला काय ड्रिंक्स भरून ठेवायचं.
वो काट दे जाएगा, आप
हे ते ग्लास पण आहेत अशी काचेची. याच्यामध्ये पण आपण डझनवर ग्लास घेऊ शकतो ना?
6 पीस असतो.
6 पीस सेट. तर याची साधारण प्राइस किती असेल याची?
हे तुम्हाला आमच्याकडे 350 स्टार्टिंग आहे. 350 च्या रेंजनं स्टार्टिंग होतो ग्लासेस. ते पण इम्पोर्टेड, बाहेरचे ग्लास आहे, इंडियन.
350 पासून. इम्पोर्ट बाहेरचं ब्रँड आहे त्यांचं.
हा, सगळे बाहेरचे.
सुंदर अशी ग्लास पण आहेत काचेचे. कोण पाहुणे आले तर त्यांना आपण थंडा म्हणा, कोल्ड्रिंक म्हणा, ग्लासातनं सर्व करू शकतो.
वाईन ग्लासेस पण आहे आपल्याकडे, Wine glasses
वाईनचे पण ग्लास आहेत. बघा, हे आता हे काय ड्रायफ्रूटसाठी सेट आहे पुरा.
दिवाळीसाठी दिले.
याची काय प्राइस आहे?
हे 1500-1600च्या रेंजमध्ये सगळे.
1500-1600. आणि हे डिनर सेट आहेत ना सगळे?
ओपनमध्ये डिनर सेट आहे. कमीत कमी स्टार्टिंग रेट आहे ते 19 पीसचा सेट आहे, 19 पीसचा सेट. हे तुम्हाला 2695 MRP आहे, डिस्काउंट करून तुम्हाला 2450 रुपयाला.
डिस्काउंट करून 2450 ला बसणार.
हो, आणि मायक्रोवेव्ह सेफ आहे.
मायक्रो बदले आहेत का?
हा, मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही वापरू शकता हे सगळे.
अच्छा. सुंदर असे आहेत या मायक्रोवेव्हचे.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सुंदर सुंदर असे आहेत.
19 पीस, 27 पीस आणि हा तुम्हाला 29 पीसेसचा सेट आहे, हा 33 पीसेसचा सेट आहे. आणि मोठा हे ओपेलवेअर मटेरियल आहे, ग्लासवेअरच असतो हा पण.
अच्छा, हे कोणतं मटेरियल आहे पण हे? ओपेल वेल आहे का?
हा, ओपेलवेअर.
अच्छा.
हो, हे सगळे कपबशी आहेत, बोनचाना कपबशी आहेत, हे ओपेलवेअर कपबशी आहेत.
हा. या सेटची प्राइस काहीतरी?
हे तुम्हाला 480 स्टार्टिंग आहे आपल्याकडे. हा, क्वालिटी.
480. क्वालिटी आहे, म्हणजे हे ब्रँडेड आहेत. आपण ह्या पण होलसेलमध्ये आपल्याला मिळू शकतात ना?
हो, भेटतील, होलसेलमध्ये सगळे भेटणार.
जर तुम्ही क्वांटिटी जास्त घ्याल तर तुम्हाला ते होलसेल भावामध्ये भेटणार.
तर आपल्याला डिस्काउंट भेटेल. गिफ्ट सेट पण आहे आपल्याकडे, दोन बॉलचा गिफ्ट सेट आहे.
हे बघा, हे पण गिफ्ट सेट पण आहेत दोन बाउलचं.
हे 680ला 2 पीसचा सेट आहे.
680, 680.
हो, हे 4 बॉल, एक मोठा बॉल पण आहे. हे पण तुम्हाला 900च्या रेंजमध्ये आहे.
वा वा वा.
पूर्ण पोर्सलिन मटेरियल आहे, मायक्रो सेफ आहे हे पण.
अच्छा. हा.
हो, हे पण आहे ना, दोन सर्विंगसाठी तुम्ही यूज करू शकता.
हो हो हो, मस्तच आहे बघा एकदम.
गिफ्ट सेटमध्ये हे पण व्हरायटी आहे, गोल्डन बॉर्डरमध्ये पुन्हा.
हे कशाचं आहे?
हे स्टार्टर प्लेट्स आहे सर्विंग करण्यासाठी हे सगळं.
आणि हे मायक्रोवेव्हचं आहे का? हे मायक्रोवेव्ह मध्ये नाही आहे ना?
हे मायक्रोमध्ये नाही बरोबर, काय गोल्डन बॉर्डर आहे ना, त्याच्यामुळे नाही.
अच्छा, हा हा.
हे तो एक
आणि हे मग आहेत हे इथे कॉफी मग.
हा वन वन पीस तुम्हाला गिफ्ट करून पाहिजे तर हे पण गिफ्टिंगसाठी सगळं एक हे आहे.
हे पण गिफ्टिंग पॅक होऊ शकतं.
चलो. हो, तर 220, 240, 200, 120 वाले पण रेंज आहे आपल्याकडे.
याची काय रेंज आहे तरी? 120 पासून म्हणजे.
आणि आपले पूर्ण टोटल कॉपर आयटम आहे,
अच्छा,
सगळं पुरा कॉपर आहे.
100 रुपयापासून सुरुवात आहेत. अशा सुंदर अशा वस्तू या इथे आहेत, पाहायला मिळतात. कढया आहेत, कुकर आहेत, या तर सर्वसामान्य आपल्या वस्तू आहेतच.
सगळ्या MRP, company MRP त्याच्यावरती डिस्काउंट भेटून जाईल.
ह्याच्यावरती पण आपल्याला डिस्काउंट मिळेलच. त्याशिवाय ज्या आपल्याला गिफ्ट द्यायचे आहेत अशा पण काही वस्तू आहेत.
कॅन्सल साईज पण आहेत आपल्या.
हे चपातीची भांडी आहेत ना सगळी, चपात्या भाकऱ्या ठेवायला. आता इथे कॉपर्सच्या पण बॉटल आहेत ज्या आपण पाण्यासाठी वापरू शकतो. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर अशा कॉपरच्या बाटल्यांचा उपयोग करू शकता.
हे गिफ्ट सेट पण आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे.
त्याच्यामध्ये पण हे सुंदर असं आहे बघा.
दोन ग्लास आणि एक पॉट आहे.
हा हा अच्छा, हे
2399चं प्राइसिंग आहे.
2399.
हो.
हे पण कॉपरचंच आहे ना?
पूर्ण कॉपर, पूर्ण कॉपर.
सुंदर असं बघा सेट आहे. एक मिनिट, सुंदर असे डिझाईन देखील आहे याच्यावरती.
तुला फ्री मेंटेन आहे, तुम्हाला फक्त मधून मेंटेन करायचं आहे. हो.
पूर्ण टोटल कॉपर आहे. याची प्राइस काय?
त्याची प्राइस आहे 1300 रुपये.
1300. पूर्ण कॉपर आहे. याची किती प्राइस आहे?
150.
हे बघा, 150 मध्ये सुंदर असं हे तुम्ही गिफ्ट सेट आहे.
गिफ्ट सेट आहे, दोन कप आहेत आणि एक ट्रे आहे.
2 कप आणि एक ट्रे,
हो. आणि हे ग्लासवेअर मध्ये 3 पीसचा सेट आहे, 650 ला 3 पीसचा सेट.
3 पीसचा सेट आहे हा.
हो, 650, 650.
याची प्राइस काय? 650, 650.
आईस्क्रीम बॉल सेट आहे, चार सेट आहे. ते पाण्याचे मटके आहेत आपले सगळे.
सुंदर असे बघा.
पेटीचा सेट.
हे बघा, हे एक असा.
सहा चार बाउल आहेत आणि चार मग आहेत. ही आपला नाश्ता सर्व करण्यासाठी एक ट्रे आहे, तो पण पार्टिशन वाला आहे. त्याच्यामध्ये काय पण वेगवेगळ्या टाईपचे आहे ना, तीन तीन वेगळ्या प्रकारचे नाश्ता तुम्ही सर्व करू शकता.
अच्छा, याची प्राइस काय?
हे 580ला आहे.
580 मध्ये.
हो.
बघा, सुंदर असं तुम्ही भाऊबीजेला म्हणा गिफ्ट देऊ शकता.
आणि तो पण गिफ्ट आहे. हे असं बॉक्स आहे.
सुंदर असं गिफ्ट देऊ शकता तुम्ही भाऊबीजेला. हे
हो. हे थ्री थ्री बाउलचा सेट आहे.
3 बाउलचा सेट आहे,
320 रुपये.
320 रुपयाला. हे बघा, हे एक आहे
मध्ये चार मग्स आहेत, दोन प्लेट्स बाउल्स आहेत, मेलामाइन अनब्रेकेबल. हे सिरामिक्स मग्स आहेत.
सिरामिक मध्ये आहे, अनब्रेकेबल आहे.
हो. चार कलरचे वेगवेगळे कलर. 340 रुपयाला आहे.
340. मस्तच आहे बघा, सुंदर आहे एकदम. पण सिरामिक आहे ना हा,
हो, सिरामिक. आणि आतमधले जे बाउल्स आहेत ना, तो मेलामाइनचे आहेत.
मेलामाइनचे, अनब्रेकेबल आहे, पडले तरी तुटणार नाही, लहान पोरांच्या हातात दिले तरी.
हो, अनब्रेकेबल आहे ना.
बघा, गिफ्टसाठी सुंदर अशा या ठिकाणी वस्तू आहेत.
तरी कुकर, कढाई ते सगळे पाहिजे तर आपल्याकडे भेटून जाईल.
कुकर कढाईचं पण आहे, सुंदर असा टी सेट आहे.
ते पण फ्रँचाईज कंपनी. हा गिफ्ट सेट आहे, ठीक आहे.
याची प्राइस काय आहे?
हे 2150 रुपयाला आहे.
2150. आणि हे कुठलं मटेरियल आहे तरी?
हे अर्धनवेअर सिरामिक आहे आणि खालचं ट्रे आहे, वुडन ट्रे आहे.
सिरेमिक आहे, वुडन ट्रे आहे का?
हो.
सुंदर असं आहे बघा वस्तू आहेत सगळ्या इथे.
हा ड्रायफ्रूटचा बॉक्स आहे ना?
हो, त्याच्यामध्ये याचं पार्टिशन येणार चार.
अच्छा, पार्टिशन आहे, 4 कप्पे आहेत, गिफ्टिंगला पण आहे आणि दिवाळीनंतर बाकीच्या पण वस्तू ठेवू शकतो याच्यामध्ये.
असं गिफ्टिंगला पण यूज होतो, घरामध्ये टेबलवरती पण आता ठेवू शकतो. हो, मुखवास त्यांनी भरून ठेवू शकता तुम्ही.
याची काय प्राईस आहे?
हे 275 नाही, सॉरी 375चं आहे.
275.
याच्यामध्ये एक छोटा साईज होता 275चा, माल संपलेला आहे आपल्याकडे.
अच्छा, मग म्हणजे याच्यामध्ये 2 साईज येतात, म्हणजे याच्यापेक्षा पण आणखी एक छोटी साईज आहे.
हो, हे 370. हो, दोन साईज आहे. एक छोटी होती, ते माल संपला आहे आपल्याकडे. ही मोठी साईज आहे, 375चं आहे.
अच्छा, म्हणजे ती 375 चांगली आहे तरी पण ना.
हो.
मंडळी, अशा सुंदर सुंदर अशा ह्या वस्तू या दुकानात आहेत आणि जर तुम्हाला त्या घ्यायच्या असतील तर या दुकानात या आणि ह्या सुंदर अशा भेटवस्तू म्हणून दिवाळीमध्ये आपल्या प्रियजनांना तुम्ही देऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.